राम राम मित्रांनो, आपल्या सर्व मित्राला पोळ्याचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज पोळा हा सण आज आपल्या बैलाचा एकदम खास सण आहे मित्रांनो. 12 महिन्यातून एक वेळेसच हा सण येणारा सण आहे मित्रांनो आणि तो पूर्ण बैलांचा आहे. तर आज बैलांना पूर्ण. तर हे पहा मित्रांनो, आणलेत आता इकडे बैल बाहेर काढलेत, सोडलेत आता चारायला. 1-2 घंटे चारायचे, तोपर्यंत कृष्णा चारितोय, तर तोपर्यंत मी येतो आता देवाला नारळ ते फोडून पूर्ण. तर चला, तुम्हाला एक देवाची सुरुवात केलेली दाखवतो, नारळ फोडलेली. नंतर काय दाखवणं व्हायचं नाही मित्रांनो, कारण पाऊस लगेच फास्टमध्ये येतोय. आपण त्याला नारळ ते फोडून शेंदूर लावू, अगोदर शेंदूर लावू मित्रांनो. शेंदूर झाला लावून आता, कारण हात भरलेले ते पुशितो त्याला नारळाच्या शेंडीनं. आणि अगरबत्ती नाही आणली मित्रांनो, कारण पावसामुळं म्हणलं पाऊस चालू राहतोय, त्याच्यामुळं अगरबत्ती नाही आणली. इथं दोन नारळ फोडायचे. तर हे पहा मित्रांनो, आता बैल केले धुवायला चालू आणि इथं वड्यात धुवायला लागलो मस्त म्हणे पाणी. हे पहा इकडं साबण शॅम्पूच्या पुड्या हे. तर चला करतो धुवायला चालू. आज तरी थोडंफार मित्रांनो पावसाने उघड दिली, काल तर आज अशी कसलीच उघड नव्हती. अरे, बैलांना बी काय वळवळे सुद्धा ते सर, त्यांना आंघोळ बी नाही करावं वाटत, असंच राहावं वाटतं पारोस.
तर चला, घेतो अशा प्रकारे धुवून दाखवतो आता. ह्याचं धुणं झाल्यावर डायरेक्ट पर्यंत घेतो दोघाकडून दोघं पटकन धुवून उरकावं लागेल. तर हे पहा मित्रांनो, आता झाला एक धुवायचा, आता एक राहिलाय. बैल भलते वळवळ करतेत लय, धुवून देत नाहीत. तर हे पहा मित्रांनो, आता आणलाय दुसरा. आता ह्याला पण घेतो धुवून, याला लगेच करतो चालू. बैल कसे तर वळवळ करते, त्याच्यामुळं दोघ जण लागतात, त्याच्यामुळं मोबाईल धरायला कोण नाही. आज दोघ जणच आहेत. सर, तर चला मित्रांनो, दाखवतो आता शेवट ह्याला पण धुतल्यावर. सर, तर हे पण मित्रांनो, झाला आता ह्यो पण बैल धुवायचा. चला, आता त्यांचा साज चढवायला चालू करू. हो हो, लय भरू नका अंग आहे बाबा, आत्ताच धुतला आहे. तर हे पहा मित्रांनो, आता एका बैलाला येसन ते नवीन ते सर बांधले. आता हे सर कंडे चांगली तर पहिलीच होती आणि अजून डोक्यातले सर राहिलेत बांधायचे आणि बाशिंग ते घरी ठेवले. तर बघू आता पावसाच्या आकारावर बाशिंग घालता येतात का नाही. तर चला, त्याला झालं आता साज चढवायचा. आता त्याची ते राहिला एकटा, घेऊ लगेच त्याला बी चढून साज. तोपर्यंत हे खातोय वैरण.
तर हे पहा मित्रांनो, आपण बैलाला कलर ते द्यायला चालू केला आहे. तर आता याचा पण साज ते पूर्ण चढीला आहे पहा. आता याचा कलर राहिला फक्त. आणि आता जायचं पहा मित्रांनो डायरेक्ट घरी. तर डायरेक्ट घरी गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला बैल फिरवतानीच. तर चला, समज आलं चुकून म्हणायचं, आता उरकत उरकलंच म्हणायचं. तर निघत होत आता आम्ही, दाखवतो डायरेक्ट घरी गेल्यावरच. तर चला, भेटूया आता डायरेक्ट घरी गेल्यावरच.
तर ह्या पहा मित्रांनो, आता आपले बैल घरी आले तर. तर मग मित्रांनो, आता आपले बैल आले घरी.
करून दिलं नाही, डायरेक्ट फोडीला पोळा.
काय दम आहे रे लोकांना.
पलीकडून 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 धरा, पलीकडून मारीत नाही.
त्यांना येत नाही दिली व टोपण कलरचे होंडा दिसायला लागले.
काहीच करून दिलं नाही ते अजून. ते बाशिंग बांधायचे राहिले होते तिकडे घरीच काही नाही आलं.
जाताना बांधा तेवढे व्हिडिओ काढायसाठी.
बाहेर धर लागला ते बैल.
तुम्ही काढा ना कपडे ते ते रिंग नाही, रिंग
राहू दे, काय नाही होत.
बरे पाऊस आले, भिजत आले.
फोडीतला आहे. तिकडं घरीच नाही येऊन दिलं, जसं आलं तसं तिकडं आलोय डायरेक्टच.
3 दिवस उठणार पोळा.
मी यायच्या आधीच फोडीला पोळा.
कोणालाच नाही येऊन दिलं. मधातले मध्ये तर आडीत घार केली, हो उदाम केले बैल तसेच येऊनच येत नाही आता सरे बैल लाईट असते तर कोणी.
अरे बाबा, गंध असतो पोळा. हळद कशाला बरं? जरा येड्यावानी.
इकडं हे बैलाला
ती गाडी आहे बघ पुढं.
मित्रांनो.
अक्षरा पळ, आप्पाला म्हणा गाडी घे बरं म्हणा पुढून.
इकून तिकून शिरत आहे.
आता इकून जाय ना मागून असं इकून जाय ना.
इकून होय ना, पलीकडून त्या गाडीच्या पलीकडून ये.
रुपा हाय टाकलाय का ग?
पावसाने तरी बरा टाइम दिला, बरं झालं.
बोंबड्याचे आणि त्या मनोहर गाड्याचे तर मधातच घोटवले, सगळे दाब केले, मागत नेले ते इकडे
ते तर लय असे पुळाले बाबा लईच.
इकडे घे अक्षर ते पंचबाळांचे.
बैलावानी येशीतून आलेले.
पंचपाळांचे ती अक्षर
आणि आताच गेलाय बोकड्या, मला येईना तर बैल घ्यायला लागले.
हे बी घुसानात बाबा गावात तिकडंच लागले दबायला, माग माग बळत आणलेत ओढीत ओढीत ओढीत.
ते नाही ना, हे करून द्यायचं धरा. धर हे. ते आहे का बाहेर कर लाव घालते वस्तू घालते.
तर पहा मित्रांनो, आंटी पोळी ते चार लागली.
हे उदबत्त्या धर.
ते त्याच्यात बघा बरं.
आई तर वस्त्र माळते घाल लागली.
नाही का यात नाही जरा.
मग आता जरशी खाऊस तर सोडू त्याला, ते येशनीला कवळं धरती पोळी धरती.
ते.
हे तिकडे रबड माझ्याकडे.
यायची नाही ती हातात मागू घे
पोळी घे माझ्या हातात.
खाणार बी नाही आता, खात नाही ती.
खाली पडेल.
दिवा नाही राहणार, हवा आहे.
हो बाई.
हवा आहे त्याच्यामुळं. पलीकडून धर, पलीकडून धर याला.
मित्रांनो, आता आई आऊ आऊ ओवाळा लागली.
इगन बघ हवा.
मित्रांनो, पाणी टाका लागली आई दाखवले म्हणून.
नाही नाही, रसू नको.
नाही खाणार ते, खात नाही
खात असलं तर चारा त्याला. रुसत आहे का काय बाबा हे धर.
येरी तर लय खाते तर.
सोडा, हात सोडा.
धर हे धर, उदबत्ती धर.
एक एक दिवस आता.
मग ठेवायला लागेल त्यांना हे.
हा, पुन्हा नंतर तुम्ही तिकडे
नुसतं नाच करते टोपल्या गिपल्यात नाही.
खाल्लं नाही तोंडात नाही.
धरा अक्षदा. ह्याला तिकडे.
भाऊला लावू लागतो. अक्षिता फेका सरी.
कशा काय?
बैलाच्या अंगावरून कशावर?
मोबाईल लावायचा ना, मोबाईलात लावायचं ना ते.
वाटी ते काय होतं ना अक्षदा?
पुढे चालू दे. पाय पडा सरे बैलाच्या.
उदबत्ती नाही पेटले, जा तिकडे त्या उदबत्ती.
धर, एकच खाते का?
जरा उडी आणि ते सरळ नाही वरगडी.
गरीब आहे त्याला उशिराच असते ना, मोठा
येशनीला धरल्यावर नाही येशनीला कवळी.
इकडे खात असलं तर
रोज कोवडी होती असं करून घेत नाही.
नाही, येशनी घातलं ना ते जास्तच लागलंय का?
इकडे बघा.
भाऊ, ते सांड्यात सगळ्यात खाली.
त्यांना टोपल्यात ठेवून
नाही खाणार ते भाऊ आता, मग खाईन ते.
आज येत नाही, सोडायचंच नाही हा?
येशनी सोडीत असतील का?
नाही नाही, दुसरी नाही नाही.
नाही, आता हेच असेल पाहिजे. ते असं तशात नाही वर्षाला करतात ना.
डोक्यात कशाला साईडला लावून तिकडे.
सॉरी तिथे.
डीजे सकाळ दुपारपासून डीजे वाजत नाही.
बाजार करायला बाजावरच.
आता पहिला गिफ्ट आणला.
माझ्या नाही तर भेजत नाही.
बाजा असतं तर पळून तिकडून बाहेर पळवली असती.
आणायचं.
सर कट करे, कट करे.
तर हे पहा मित्रांनो, बैल बिल फिरून आणलेत, त्यांची पूजा केली. तर आता आम्ही पण जेवायला लागलो आता. तर चला मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. आता जेवण करतो परत. आता काय निवांतच, आता काही कामच नाही, विषय नाही काही. तर चला, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करी जा मित्रांनो आणि कमेंट करून सांगा जा नक्की. चला, सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका मित्रांनो. चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.